नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवायला खूप सोपं असणारं आणि खायला खूप टेस्टी लागणारं सुक्कं मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. एकदा जर तुम्ही या पद्धतीने बनवलं तर पुन्हा पुन्हा असंच बनवाल, एवढं टेस्टी लागतं. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी मटण घ्यायचं. अर्धा किलो मटण घेतले, धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद, मीठ, आलं लसूण, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली ती घातली आणि एक चमचाभर एवढी धनेपूड घातली. हे सगळ्या मटणाला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि हे 15-20 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता 15-20 मिनटं झालेली आहेत. आता मटण शिजवण्यासाठी इथे मी मातीचं भांडं घेतले, तुम्ही कुकर काहीही घेऊ शकता. त्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आहे आणि कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. कांदा असा चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण हे जे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते घालायचं आणि आता पाणी न घालता आपल्याला 5 मिनटं याला असंच यामध्ये परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने 5 मिनटं परतून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती पाणी न घालता पुन्हा 5 मिनटं हे असं शिजवून घ्यायचं आहे. आता 5 मिनटानंतर झाकण काढायचं आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. पाणी थंड न वापरता गरमच घालायचं. पुन्हा एकदा याला ढवळून घ्यायचं, यावरती झाकण ठेवायचे आणि मटण आपल्याला शिजवून घ्यायचे. आता हे मटण शिजते तोपर्यंत आपण यासाठी एक सोपं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एक जाळी ठेवली मी गॅसवरती आणि एक कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा असाच मी या जाळीवरती भाजून घेणार आहे, तुम्ही तव्यावरती सुद्धा भाजून घेऊ शकता. आता हा कांदा चांगला भाजून घेऊयात. या पद्धतीने कांदा भाजला तर टेस्ट खूप छान येते, नक्की एकदा ट्राय करा. आता कांदा असा छान भाजून झालेला आहे. आता तवा इथे मी गरम करायला ठेवला आहे आणि एक वाटीभर एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते चांगलं भाजून घेते. खोबरं अशा पद्धतीने चांगलं भाजून झालं की हे गार होऊ द्यायचे आपल्याला. या रंगावरती आलं की आणि हे दोन्ही एकत्र आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत पाहू शकता मटण देखील व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला याला फोडणी करायची. फोडणीसाठी सुद्धा इथे मी मातीचं भांडंच घेतलं आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार घालू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून थोडासा परतून घेतला आहे. त्यामध्ये पुन्हा मी आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. हिरवी मिरची अगदी थोडी आहे, त्यामध्ये परतून घ्यायचं, थोडी कोथिंबीर घालायची, मिनिटभर परतायचं. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे 1 चमचाभर आणि 2 चमचे एवढा काळा मसाला घातला आहे. मिक्स करून घेते.
मसाला असा कमी फ्लेमवरती तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचा आपल्याला. मसाला चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला कांदा आणि खोबऱ्याचं आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आता यामध्ये मी पाणी न घालताच हे वाटण तयार केलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं सूप घालूयात, म्हणजे हे जे वाटण आहे व्यवस्थित परतलं जाईल. सूप घालू शकता किंवा थोडंसं गरम पाणी घातलं तरीही चालेल, पण हे वाटण छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण जेवढं चांगलं परतलं जाईल सुक्कं मटण तेवढं छान होतं. आता बघू शकता हे वाटण एकदम छान परतून झालेले, तेल सुटलेले मस्त. आता हे जे शिजवलेलं मटण आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याला या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये सूप अगदी थोडंसं घातलेलं आहे मी. शक्यतो गरम पाण्याऐवजी सूपच घालायचं, म्हणजे सुक्या मटणालाही टेस्ट छान येते. पुन्हा हे छान झाकण ठेवून कमी फ्लेमवरती 4-5 मिनटं परतून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे. गरज असेल तर यामध्ये थोडंसं चव बघून मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा आणखी यावरती झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. आता बघू शकता मटण मस्त शिजलं गेलेलं, याला छान कडेनं तेल सुटलेलं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची, वरतून बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालायची. तर इथे पाहू शकता एकदम टेस्टी लागणारं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.